रायगडाच्या कड्यावर अंधार दाटून आला होता. दरवाजे बंद झाले होते. गड शांत होता, पण एका आईचं मन अस्वस्थ होतं. ती होती हिरकणी. गडावर कामाला आलेली हिरकणी आपल्या लहान बाळाला खाली गावात ठेवून वर आली होती. रात्री झाली, दरवाजे बंद झाले आणि त्या क्षणी तिच्या कानात बाळाच्या रडण्याचा आवाज घुमला. तो आवाज खरा होता की मायेचा भास, हे तिलाही माहीत नव्हतं. पण आईसाठी एवढंच पुरेसं होतं. समोर मृत्यू उभा होता, उंच कडा, अंधार, दगड, काटे. पण हिरकणी थांबली नाही. हाताने दगड धरला, पायाने वाट शोधली, देह जखमी झाला, तरीही मायेचं बळ ढळलं नाही. रात्र सरली. पहाटे हिरकणी गडाच्या पायथ्याशी पोहोचली, जिवंत, थकलेली, पण विजयी. ती थेट आपल्या बाळाकडे धावली. त्या मिठीत सारा कडा विरघळून गेला. ही तलवारीची गोष्ट नाही, ही रणांगणाची कथा नाही, ही आहे आईच्या मायेने जिंकलेल्या कड्याची कथा. इतिहास म्हणतो, कडा अजूनही उभा आहे, पण त्याच्यावर हिरकणीचं मातृत्व कायमचं कोरलं गेलं आहे. पहाटेचा प्रकाश रायगडावर पसरत होता. काल रात्री जो कडा मृत्यूसारखा उभा होता, तोच आता शांत दिसत होता, जणू काही घडलेच नव्हते. पण त्या कड्याला माहीत होतं, एका आईने त्याच्यावर विजय मिळवला आहे. गडावर बातमी पोहोचली. एक स्त्री रात्री कड्यावरून उतरली. सैनिक अवाक झाले. असा पराक्रम अशक्य वाटणारा होता. ही बातमी थेट छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत गेली. महाराज क्षणभर स्तब्ध झाले. तलवारीने जिंकलेले कडे त्यांनी पाहिले होते, पण मायेने जिंकलेला कडा हा पराक्रम वेगळाच होता. महाराजांनी त्या कड्याकडे पाहिलं आणि म्हणाले, ज्या कड्यावरून हिरकणी उतरली, त्या कड्याचं नाव आजपासून हिरकणीचा कडा. तो क्षण केवळ गौरवाचा नव्हता, तो मातृत्वाला दिलेला मान होता. हिरकणी पुन्हा आयुष्यात परतली, साधी, गरीब, पण अमर. इतिहासाने तिला मुकुट घातला नाही, पण काळाने तिला विसरलं नाही. आजही रायगड उभा आहे. वारा वाहतो, ढग येतात जातात, पण कड्यावर उभं राहिलं की जाणवतं, इथे कधीतरी आईच्या मायेने मृत्यूला हरवलं होतं. काळ पुढे सरकला. रायगडावर नवे दिवस आले, नवी युद्ध झाली. पण एका कड्यावर उभं राहिलं की मन नकळत थबकायचं. तो कडा आता केवळ दगड नव्हता, तो मायेचा साक्षीदार झाला होता. सैनिक येत जात, कोणी तलवारीची धार पाहत, कोणी तोफांची मांडणी करत आणि कोणी त्या कड्याकडे पाहून नकळत नतमस्तक होत. इथून एक आई उतरली होती. हे शब्द हवेत विरघळायचे, पण त्यांच्या मागचा अर्थ मनात खोलवर रुजायचा. ती आई हिरकणी. तिला इतिहासाने सिंहासन दिलं नाही, नावावर किल्ले बांधले नाहीत, पण तिने जे केलं ते कोणत्याही पराक्रमापेक्षा मोठं ठरलं. कारण तलवार क्षण जिंकते, पण माया पिढ्या जिंकते. आजही आई आपल्या लेकराला घट कवटाळते तेव्हा त्या मिठीत हिरकणीचा धाडसाचा स्पर्श असतो. आणि म्हणूनच रायगडावरचा तो कडा उभा आहे, फक्त दगड म्हणून नाही, तर सांगण्यासाठी, मृत्यू जिंकता येतो, जर समोर आईची माया उभी असेल. समाप्त.